तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, माझा तीळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका. नमस्कार मैत्रिणींनो, मी सुवर्णा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट दहा मिनिटात तयार होणारा तीळ आणि गुळाचा लाडू अगदी कमी साहित्यात बघणार आहोत. तो अगदी खुसखुशीत लागणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य घेते मी एक वाटी तीळ, एक कप तीळ, वाटी घ्या किंवा कप घ्या, कुठलाही तीळ असला तरी तो चालेल. आता आपण कढईत तो तीळ खरपूस असा भाजून घेणार आहोत. त्यासाठी अगदी मंद गॅस नाही ठेवायचा, थोडा मीडियम गॅस ठेवायचा. तीळ अगदी खरपूस भाजून घ्यायचो. जर तीळ जास्त भाजलं गेलं तर तिळाचा लाडू कडसर लागतं, तीळ कडू लागते. त्यामुळे आपण अगदी अलगद तडतड तीळ भाजली की लगेच गॅस बंद करायचा आहे. तीळ गार गार होईपर्यंत आपण एका साईडला गूळ किसून घेऊया किंवा सुरीच्या साहाय्याने चिरून घेऊया. जितकं तीळ होतं तितकाच गूळ आपण घेणार आहोत. मी या ठिकाणी जेवढं तीळ होतं तेवढंच गूळ घेतलेला आहे. आता आपली भाजलेली तीळ गार झालेली आहे, ती आता मिक्सरच्या भांड्यात ओतून घेऊया. तीळ अगदी गार पण नको, अगदी गरम पण नको, थोडीशी कोमट झाली की लगेच आपण लाडू तयार करू. आता मी किंचित हा जो तीळ आहे थोडा फिरवून घेणार आहे. या पद्धतीने थोडंसं मी आता तिळाला फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडासा तीळ फिरल्यानंतर त्यात एक कप गूळ घालणार आहे. गूळ घातल्यानंतर पण आपण आता मिक्सरमध्ये त्याला फिरवून घेऊया. तीळ ऑलरेडी तेलकट असतं, त्यामुळे आपल्याला त्यात जास्त काही तूप वगैरे घालावं लागणार नाही. परंतु आपण छान खुसखुशीत लागण्यासाठी, मऊ होण्यासाठी एक चमचा साजूक तूप त्यात घालूया. साजूक तूप घातल्यानंतर परत मिक्सरच्या भांड्यात त्याला फिरवून घेतलं. घेतल्यानंतर या पद्धतीने छान असा तिळगुळचा लाडू आपला तयार होणार आहे. अगदी एकच चमचा तूप घातलं पण लाडू खूप सुंदर तयार होईल. आता सगळं मिश्रण आपण एका ताटात काढून घेणार आहोत. मिक्सर बघा किती सुंदर लगेचच लाडू त्याच्यात तयार होतील. त्यात आता काही ॲड करायची गरज नाही तूप वगैरे. आणि तुम्हाला आवडतील त्या आकारात छोटे छोटे लाडू आता आपण तयार करून घेऊया. हा लाडू अगदी खूप सुंदर लागतो, पाकाच्या लाडूपेक्षाही सुंदर खुसखुशीत लागतो. अगदी झटपट तयार होतो हा लाडू. अगदी तीळ भाजल्यानंतर मिक्सरमध्ये लगेच तीळ, गूळ, तूप घालून फिरवलं आणि लगेच लाडू तयार केले तरी चालतील. मी आता तुम्हाला एक लाडू तयार करून दाखवलेला आहे. या पद्धतीने मी सर्व लाडू आता तयार करून घेणार आहे. या पद्धतीने मी तुम्हाला सर्व लाडू तयार करून दाखवते.
मैत्रिणींनो, माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारा नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.